नमस्ते, मी शारदा कल्याण पानगे, मी सेवानिवृत्त शिक्षिका, पुरोगामी माध्यमिक विद्यालय, नायगाव, सोरतापवाडी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीचा पारिभाषिक शब्द या घटकाविषयी माहिती घेणार आहोत. ही माहिती घेताना पारिभाषिक शब्द म्हणजे नेमकं काय, कसे वापरायचे? मुलांनो, आता तुम्ही बोलताना स्वतःच स्वतःचं निरीक्षण करून बघा बरं एक दिवस. तुम्हाला माहिती आहे, आपण मराठी बोलताना खूप खूप इंग्रजी शब्द सुद्धा वापरतो. कधी कधी तर ह्या इंग्रजी शब्दांची एवढी सवय झालेली असते की त्याऐवजी आपण एखादा मराठी शब्द वापरला तर तुमच्या चटकन लक्षातही येत नाही. बरोबर आहे ना? माझे वडील अभियंता आहेत असं म्हटलं तर चटकन लक्षात येण्याऐवजी माझे वडील इंजिनियर आहेत असं म्हटलं की तुमच्या पटकन लक्षात येतं. हे जे शब्द आहेत हे पारिभाषिक शब्द आहेत. या संज्ञा ह्या दिलेल्या आहेत. पारिभाषिक शब्द शिकताना तुम्हाला इंग्रजी शब्द आणि त्यासाठी दिलेला मराठी शब्द याचा सराव करणं आवश्यक आहे.
तुम्ही एक खेळ खेळता पहा मुलांनो, किंवा आपण तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल की एकही इंग्रजी शब्द न वापरता मराठी बोलून दाखवा बरं. हा खेळ तुम्ही नेहमी अवश्य खेळा. बघा बरं किती वेळ तुम्ही एकही इंग्रजी शब्द न वापरता सगळे मराठी शब्द वापरून बोलू शकता. तुम्हाला हा खेळ खरंच फार आवडेल. आता आपण या विषयाची आणखी खोलवर माहिती घेण्यासाठी पीपीटी कडे वळूयात. आपण एक परिच्छेद वाचूयात, म्हणजे तुम्हाला याविषयी आणखी माहिती मिळेल. चला तर मग पीपीटी वाचूया. पारिभाषिक शब्द. विद्यार्थी मित्रांनो, पारिभाषिक शब्द समजून घेताना आपण प्रथम एक परिच्छेद वाचूयात. परिच्छेद असा आहे. प्रणव एका वृत्तसंस्थेत वृत्तपत्रकारिता या क्षेत्रात कार्यरत आहे. पुढच्या आठवड्यात त्याच्या संस्थेचा वर्धापन दिन आहे. काही कार्यालयीन अभिलेखे ते सुद्धा सचिवांना दाखवायचे आहेत. कामांची नुसती गडबड आहे. गोंधळून जाण्यापेक्षा त्याने कामांची अनुक्रमणिका तयार करायचे ठरवले. सर्वप्रथम सर्वसाधारण सभेची तारीख ठरवायची. मग कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कोण, तर ते पाहुणे आधीच बोलून ठेवलेले आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून बालरंगभूमीसाठी सुखात्मिका सादर करणारे कलाकार आमंत्रित केले होते. ते मुंबईहून द्रुतगती महामार्गावरून येणार आहेत. या सगळ्या कामात आधी नळ कारागिराला बोलावून बेसिन मधले नळ दुरुस्त करायचे आहेत. कार्यालयातील स्वागतिका नेमकी आज नैमित्तिक रजेवर आहे, त्यामुळे सगळं नियोजन त्याला एकट्यानेच करावं लागणार आहे. कार्यक्रमाच्या प्रचारासाठी काही हस्तपत्रके छापून घेणे आवश्यक आहे. कनिष्ठ लिपिक योगेश सरांनी प्रणवकडे एक शासकीय पत्र दिलं होतं. त्यानुसार कार्यालयात कर्मचारी नेमायचे आहेत. त्यासाठी त्यांच्या मुलाखती घेण्यासंदर्भात माहिती त्या पत्रात होती. रोजंदारीवरील कर्मचारी, विशिष्ट प्रवर्गातील काही कर्मचारी, तर काही अंशकालीन व काही पूर्णवेळ कर्मचारी प्रतिनिधी मार्फत नेमायचे आहेत. त्यासाठी त्यांचे स्वपरिचय बघायचे काम त्यालाच करायचे आहे. वर्धापन दिनाच्या दिवशी अल्पोपहार काय द्यायचा हे सुद्धा निश्चित करायचे आहे. मुलाखतीसाठी येणाऱ्या उमेदवारांची वैद्यकीय तपासणी होणे अनिवार्य आहे. त्याच्या संस्थेची एक मासिक पत्रिका प्रकाशित होत असते. ते पुस्तक विक्री केंद्रावर द्यायचंय, प्रदर्शन भरवायचंय.
कार्यालयातील सुरक्षा रक्षकाला मागच्या महिन्यात बडतर्फ केले होते, त्यामुळे त्या जागी नवीन व्यक्तीची नेमणूक करावी लागणार आहे. अशा प्रकारे पुढील आठवड्यातील सर्व कामांची आखणी झाली तेव्हा त्याच्या मनाला जरा शांतता लाभली आणि समाधानकारक नियोजन झाले असे त्याला वाटले. विद्यार्थी मित्रांनो, ह्या परिच्छेदात काही शब्द तुम्हाला ठळक केलेले दिसत आहेत. आता आपण हाच परिच्छेद वाचणार आहोत पुन्हा एकदा. बघा काय गंमत आहे. आता ह्यातले सुद्धा जे ठळक केलेले शब्द आहेत त्याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. आता आपण हाच आशय असलेला मजकूर पुन्हा एकदा वाचूयात. प्रणव एका न्यूज एजन्सीमध्ये जर्नलिझम या क्षेत्रात कार्यरत आहे. त्याच्या संस्थेची अॅनिव्हर्सरी पुढच्या आठवड्यात आहे. ऑफिशियल रेकॉर्ड पण सेक्रेटरींना दाखवायची आहे. कामांची नुसती गडबड आहे. त्याने कामाची इंडेक्स करायचे ठरवले. प्रथम जनरल मीटिंग ठरवली. जनरल मीटिंगची तारीख ठरवायची. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे चिल्ड्रन थिएटरसाठी कॉमेडी सादर करणारे कलाकार बोलावले होते. ते मुंबईहून एक्सप्रेस हायवेवरून येणार आहेत. या सगळ्यात आधी प्लंबरला बोलावून बेसिनमधले नळ दुरुस्त करायचे आहेत. कार्यालयातील रिसेप्शनिस्ट आज कॅज्युअल लीव्हवर आहे, त्यामुळे नियोजन एकट्यानेच करावे लागणार. कार्यक्रमाच्या प्रचारासाठी काही हँडबिल छापून घेणे आवश्यक आहे. ज्युनियर क्लार्क योगेश योगेश सरांनी प्रणवकडे एक गव्हर्नमेंट लेटर दिले होते. त्यानुसार ऑफिसमध्ये कर्मचारी नेमायचे आहेत. त्यासाठी इंटरव्ह्यू घेण्यासंदर्भात माहिती होती. त्यात डेली वेजेसवर कर्मचारी, काही काही विशिष्ट कॅटेगरीतले कर्मचारी, काही पार्ट टाइम तर काही फुल टाइम असे कर्मचारी एजंट थ्रू नेमायचे होते. त्यासाठी त्यांचे बायोडेटा बघायचे काम वर्धापन दिनाच्या दिवशी काम त्यालाच करायचे होते. वर्धापन दिनाच्या दिवशी रिफ्रेशमेंट काय द्यायची हे निश्चित करायचे आहे. मुलाखतीसाठी येणाऱ्या उमेदवारांची मेडिकल एक्झामिनेशन होणे अनिवार्य आहे. त्यांच्या संस्थेचे एक मॅगझिन निघते, ते बुक स्टॉलवर द्यायचे आहे, त्याचे एक्झिबिशन भरवायचे. कार्यालयातील वॉचमनला डिसमिस केले होते, त्यामुळे नवीन नेमणूक करावी लागणार. अशा प्रकारे पुढील आठवड्यातील कामांची आखणी झाली तेव्हा त्याच्या मनाला जरा शांतता लाभली. समाधानकारक नियोजन झाले असे त्याला वाटले. विद्यार्थी मित्रांनो, ह्या दोन परिच्छेदात तुमच्या लक्षात आलं असेल की आपण पहिला परि मराठी शब्दांसाठी आपण इथे इंग्रजी शब्द वापरलेले आहेत आणि इंग्रजी शब्दांसाठीचे जे मराठी शब्द आहेत ते असे होते: वृत्तसंस्था न्यूज एजन्सी, वृत्तपत्रकारिता जर्नालिझम, ॲनिव्हर्सरी वर्धापन दिन, ऑफिशियल रेकॉर्ड कार्यालयीन अभिलेखे, सचिव सेक्रेटरी, अनुक्रमणिका इंडेक्स, सर्वसाधारण सभा जनरल मीटिंग, बालरंगभूमी थिएटर अकॅ चिल्ड्रन अकॅडमी, सुखात्मिका कॉमेडी, द्रुतगती महामार्ग एक्सप्रेस हायवे, नळ कारागीर प्लंबर, स्वागतिका रिसेप्शनिस्ट, नैमित्तिक कॅज्युअल लीव्ह, हस्तपत्रके हँडबिल, कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लर्क, शासकीय पत्र गव्हर्नमेंट लेटर, इंटरव्ह्यू मुलाखत, रोजंदारीवरील म्हणजे डेली वेजेस, कॅटेगरी म्हणजे प्रवर्ग, अंशकालीन म्हणजे अर्धवेळ, फुल टाईम म्हणजे पूर्ण वेळ, प्रतिनिधी एजंट, स्वपरिचय बायोडाटा, रिफ्रेशमेंट अल्पोपहार, मासिक मॅगझिन, पुस्तक विक्री स्टॉल केंद्र बुक स्टॉल, प्रदर्शन एक्झिबिशन, डिसमिस म्हणजे बडतर्फ करणे. अशा प्रकारे आपण या परिच्छेदात कोणत्या इंग्रजी शब्दांसाठी कोणते मराठी शब्द वापरले हे तुमच्या लक्षात आलं असेल. हे सगळे शब्द जे अधोरेखित केले हे आहेत इंग्रजी आणि मराठी पारिभाषिक शब्द. ज्ञानप्रसाराच्या विविध माध्यमात आणि जीवन व्यवहारात सतत बदल होत असतात. साहजिकच त्या त्या ज्ञानक्षेत्रात वा व्यवहारात प्रचलित शब्दाहून वेगळे शब्द वापरले जातात. विशिष्ट ज्ञानक्षेत्रातील माहिती, संकल्पना यांच्या प्रकटीकरणाला योग्य ठरतील असे शब्द वापरण्याची गरज असते. भाषिक व्यवहाराच्या या वेगळेपणातून ज्ञानक्षेत्रांची वा व्यवहारांची परिभाषा सिद्ध होते. अशा परिभाषेतून शास्त्रभाषेचा व ज्ञानभाषेचा विकास होत असतो. बदलते जीवन व्यवहार, वाढत्या गरजा आणि विस्तारणारी ज्ञानक्षेत्रे यानुसार पारिभाषिक संज्ञा निर्माण होतात.
पारिभाषिक पदनामांच्या वापरामुळे किंवा पारिभाषिक संज्ञांच्या वापरामुळे विचार, संकल्पना यांच्या प्रकटीकरणात विशिष्टता, निर्दोषता येते. पारिभाषिक संज्ञांचा मूळ उद्देश व्यवहार सापेक्ष भाषेचे उपयोजन हा आहे. शिक्षण, विविध शास्त्रे, प्रशासन, आरोग्य, समाज, उद्योग, व्यापार, न्याय, आर्थिक व्यवहार, कला, संस्कृती इत्यादी विविध क्षेत्रांमध्ये आवश्यकतेनुसार पारिभाषिक संज्ञा उपयोगात आणल्या जातात. या संज्ञामुळे ज्ञानव्यवहार अधिक प्रभावी आणि सुस्पष्ट होतात. या दृष्टीने पारिभाषिक संज्ञांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याला जे पारिभाषिक शब्द अभ्यासायचे आहेत ते पुढील प्रमाणे आहेत. अकॅडमिक क्वालिफिकेशन शैक्षणिक अर्हता, ॲक्शन कार्यवाही किंवा कृती, कॅलिग्राफी सुलेखन, अकॅडमिक क्वालिफिकेशन शैक्षणिक अर्हता, ॲक्शन कार्यवाही कृती, सेन्सस जनगणना, कॅज्युअल लीव्ह नैमित्तिक रजा, ॲनिव्हर्सरी वर्धापन दिन, कॉर्पोरेशन महामंडळ किंवा निगम, डेली वेजेस दैनिक वेतन रोजंदारी, लिरिक भावगीत, मॅगझिन मासिक पत्रिका, मेडिकल एक्झामिनेशन वैद्यकीय तपासणी, एक्सप्रेस हायवे द्रुतगती महामार्ग, न्यूज एजन्सी वृत्तसंस्था, एक्झिबिशन प्रदर्शन, जनरल मीटिंग सर्वसाधारण सभा, गव्हर्नमेंट लेटर शासकीय पत्र, प्रोग्रॅम कार्यक्रम, प्लंबर नळ कारागीर, पॉकेट मनी हातखर्च, इंडेक्स अनुक्रमणिका, ज्युनियर क्लर्क कनिष्ठ लिपिक, रिफ्रेशमेंट अल्पोपहार, सेक्रेटरी सचिव किंवा चिटणीस, चिल्ड्रन्स थिएटर बालरंगभूमी, कॉमेडी सुखात्मिका, एजंट अभिकर्ता किंवा प्रतिनिधी, कॅटेगरी प्रवर्ग, बायोडाटा स्वपरिचय, बोनाफाईड सर्टिफिकेट वास्तविकता प्रमाणपत्र, बुक स्टॉल पुस्तक विक्री केंद्र, डिसमिस बडतर्फ, इव्हेंट घटना, एक्सचेंज देवाणघेवाण किंवा विनिमय करणे, ऑफिशियल रेकॉर्ड कार्यालयीन अभिलेखे, ओरिएंटेशन निदेशन उद्बोधन, पार्ट टाइम अंशकालीन किंवा अर्धवेळ, गुडविल सदिच्छा, हँडबिल हस्तपत्रक, ऑनरेबल माननीय, ह्युमॅनिझम मानवतावाद, रजिस्टर लेटर नोंदणीकृत पत्र, रिसेप्शनिस्ट स्वागतिका, जर्नलिझम वृत्तपत्रिका. आता हे शब्द तुमच्या लक्षात राहावेत यासाठी तुम्ही काय करणार, तर या शब्दांचा लिहून आणि वाचून सतत तुम्हाला सराव करायचा आहे. हे जर तुम्ही मनापासून केलं तर तुम्हाला एक मार्क हक्काचा मिळणार आहे हे लक्षात असू द्या. तेव्हा रोज एक शब्द पाच वेळा लिहिला तर तुमची खरंच चांगली तयारी होणार आहे. आता आपण याच्यावरचा स्वाध्याय पाहूयात. प्रश्नपत्रिकेत तुम्हाला साधारणपणे कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील ह्याचं उदाहरण थोडक्यात आपण पाहूयात. यासाठी स्वाध्याय आहे, दिलेल्या पारिभाषिक शब्दांसाठी मराठी पारिभाषिक शब्द लिहा, जसे कॉमेडी सुखात्मिका, exchange, programme, pocket money, handbill, book stall या शब्दांसाठी तुम्हाला मराठी शब्द लिहायचे आहेत. प्रश्न दुसरा, इंग्रजी शब्दाऐवजी मराठी पारिभाषिक शब्द लिहा. नोकरीसाठी अर्ज लिहिताना तुमची अकॅडमिक क्वालिफिकेशन देणे आवश्यक आहे. आता अकॅडमिक क्वालिफिकेशनसाठी तुम्ही मराठी कुठला शब्द लिहिणार आणि त्याची इतर वाक्यरचना कशी करणार हे महत्त्वाचं आहे. आमच्या शाळेत आम्ही तयार केलेल्या वस्तूंचे एक्झिबिशन भरवले आहे. रमेशला आज काम आहे म्हणून त्याने कॅज्युअल लीव्ह घेतली. प्रश्न तिसरा, अधोरेखित केलेल्या शब्दांऐवजी इंग्रजी पारिभाषिक शब्द लिहा. राजू अर्धवेळ काम करतो व उरलेल्या वेळात शिक्षण घेतो. अर्धवेळ या शब्दासाठी इंग्रजीत कुठला पारिभाषिक शब्द आहे तो तुम्हाला तिथे लिहायचा आहे. अमित त्याच्या बाबांकडे हात खर्चासाठी कधीच पैसे मागत नाही, तर स्वतः काम करून स्वतःचे खर्च भागवतो. हात खर्च याच्यासाठी जो खर इंग्रजी शब्द आहे तो तुम्हाला त्या जागेवर लिहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पारिभाषिक शब्द आपण आज शिकलो. म्हणजे विशिष्ट ज्ञानशाखेच्या संदर्भात खास वापरलेल्या शब्दास पारिभाषिक शब्द असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, या दोन्ही शब्दांचा चांगला सराव करा आणि परीक्षेत यशस्वी व्हा. तुम्हाला ज्ञान मिळवण्यासाठी आणि हुशार होण्यासाठी माझ्याकडून छान छान शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, या पारिभाषिक शब्दांचा चांगला सराव व्हावा म्हणून तुम्ही तुमच्या मित्रांच्या बरोबर एक खेळ खेळू शकता बरं.
हा खेळ खेळताना काय कराल, तर या पुस्तकात तुम्हाला पारिभाषिक शब्दांची यादी दिलेली आहे. तुम्ही स्वतः तुमच्या अनुभवातून काही वाक्य तयार करा. मित्राला एक वाक्य सांगा आणि त्यात इंग्रजी पारिभाषिक शब्द वापरा आणि त्याला त्यासाठी मराठी शब्द शोधायला सांगा. पुन्हा त्याचा टर्न झाला की तुमचा तुमच्यावर वेळ आल्यावर तो तुम्हाला एक वाक्य सांगेल, त्यात तो जो इंग्रजी शब्द वापरेल त्यासाठी तुम्हाला पारिभाषिक मराठी शब्द वापरायचा आहे. दुसऱ्या वेळेला खेळ खेळताना आधी मराठी शब्द वापरा आणि त्यासाठी इंग्रजी शब्द नक्की विचारा. हा खेळ खेळताना तुम्हाला नुसते शब्द विचारणं, शब्द शोधणं, शब्दांचे स्पेलिंग विचारणं, तसंच वाक्य तयार करून त्या जागी शब्द वापरणं अशा प्रकारचे खेळ घेता येतील. असे भाषिक खेळ नक्की खेळा आणि आपल्या ज्ञानात वाढ करून घ्या. अशा प्रकारे आपण आज पारिभाषिक शब्द हे हा भाग शिकलेलो आहोत. धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर वीस टक्के सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार.